नमस्कार. घटस्फोटची जी नवीन सिरीज आपण चालू ठेवली आहे तिचा हा आजचा सहावा भाग आहे, तर त्याला तुम्ही जो अप्रतिम प्रतिसाद देताय त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि ही अशी स्टोरी आहे, सिरीज आहे जे खूप नवदाम्पत्य आहे, नव्यानेच लव्ह स्टोरी म्हणजे लव्ह मॅरेज त्यांनी केलेलं, त्यानंतर ते वेगळे काही दिवस एक एकत्र राहिले देखील, आणि त्यामध्ये असं काही त्यांच्यात घडलं की ते त्यांनी ही प्रकरण घटस्फोटापर्यंत गेलं. हे काय होतं कारण घटस्फोटाचं? ते पुन्हा एकत्र येतात का? काय होतं? तिच्या जाण्यानं त्याच्यामध्ये काय काय बदल होतात, त्याला काय त्रास होतात, अशी एकूण सगळी सिरीज असणार आहे. थोडी इमोशनल आहे, त्यामुळे अजून काही मागचे एपिसोड्स पाहिले नसतील तर इकडे आय बटनला दिसतील, तिकडे पूर्ण तुम्हाला प्लेलिस्ट पाहायला मिळेल, तिकडे तुम्ही जाऊन ते पहिले सगळे एपिसोड पाहू शकता. आता आपण सुरू करूयात घटस्फोट भाग सहा. बेडवर अस्ताव्यस्त पडलेलं अंथरूण, किचनमधली ती भयान शांतता, पार्सलच्या पिशव्या उघडून एकट्याने जेवणं, शांतता असह्य झाली की टीव्ही चालू करणं, बॅकग्राऊंडला मोठा आला टीव्हीचा आवाज आणि तुझ्या आठवणमध्ये अखंड बुडालेला मी. शेजारची छोटी म्हणाली, काका तुमच्या घरून रडण्याचा आवाज येतो कधी कधी, तेव्हापासून मोठ्या आवाजात टीव्ही सुरू असते. तू तू जाताना जो चॅनल चालू होता ना, आजही तो एकच चॅनल सुरू असतो. त्या रिमोटसाठी दोघं किती भांडायचो यार, पण आता हात पण नाही लावत मी त्याला. आता ती विंडो कधीच नाही उघडत ना, तिच्यावरचा पडदा मागे सरतो. बेडरूम मधला तो झिरो बल्ब फक्त अखंड सुरू असतो हल्ली, ते पण तुला मंद प्रकाश आवडायचा म्हणून. नाहीतर आजकाल मला प्रकाशाची खूप भीती वाटते का, डोळे तिपायला लागतात उजेडात. तुला तर माहितीच आहे माझे डोळे किती वेडे आहेत ते, खूप बोलून जातात. म्हणून काळ्या रंगाचा तुझ्या आवडीचा गॉगल घालून घराबाहेर पडत असतो. चेहऱ्याला खोटं हसता येतं पण डोळ्यांना नाही म्हणून. काम आटोपून लॅपटॉप बंद करून किचनमध्ये यायचो आणि तुला मागून घट्ट बिलगायचो. भाकरीचं पीठ माझ्या गालाला लावून तू मनसोक्त हसायचीस ना, तेव्हा कामाचा सगळा स्ट्रेस दूर कुठेतरी पळून जायचा.
<sighs> तू नाहीयेस सोबत हल्ली, तू नाहीयेस सोबत तर हल्ली सगळं काही संपल्यासारखं वाटतं. ते डोळ्यातलं पाणी सोडून, ते डोळ्यातलं पाणी सोडून सगळं संपल्यासारखं वाटतं. हो, I hope की तुम्हाला हा सहावा भाग आवडला असेल. आवडला असेल तर पटकन लाईक करून घ्या. तुम्हाला काय वाटतं या सिरीजबद्दल, ही सिरीज पुढे चालू राहावी का, ते खाली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, अशाच प्रकारचे नवनवीन videos बघण्यासाठी Vishnu Vajarde चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या एपिसोडसह. तोवर टाटा, बाय, टेक केअर.